नमस्कार मंडळी, आज आपण एरंडोल तालुक्यातील नानखुर्द या गावी आलेलो आहेत. इथे गुरुजी आहेत, कैलाश पवार गुरुजी यांचं शेतात आपण आलेलो आहोत. त्यांनी 8x2वर लागवड केलेली आहे. तुम्ही पाहू शकतात की मोठ्या ट्रॅक्टरने ते रोटा करून घेतोय. मका घेतलेला होता त्यांनी, हा मका रोटा मारून घेत आहेत ते. हे पाहू शकता, डिसेंबरमध्ये लागवड केलेली होती. हा मका त्यांनी काढलेला आहे. आंतरपीक म्हणून मका घेतलेला होता. 8x2वर याची लागवड आहे. अतिशय सुंदर असा प्लॉट बसवलेला आहे त्यांनी. पाहू शकतात तुम्ही, जवळपास 4 महिन्यामध्ये त्यांचं 2 मीटरपर्यंत लांबी झालेली आहे. तो रोटा झाल्यानंतर तुम्ही क्षेत्र पाहू शकतात मित्रांनो, असं अतिशय भुसभुशीत असं झालेलं आहे. शेतकरी आपले इथे आलेले आहेत, त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहेत.
नमस्कार गुरुजी.
नमस्कार नमस्कार.
का असं वाटतंय सुबाभूळ लावून?
एकदम चांगलं वाटलं ते पीक मला.
कधी लागवड केली होती?
ते आपण लावलं 15 डिसेंबरला.
15 डिसेंबर
24.
2024ला.
24, हां.
किती क्षेत्र आहे?
ते 1 हेक्टर क्षेत्र आहे.
1 हेक्टर आहे.
एक याच्यामध्ये आंतरपीक आम्ही मका लावला.
काय लावलं होतं याच्यामध्ये तुम्ही आंतरपीक? किती आला मका तुम्हाला?
तो समजा एक सुबाबुडचं म्हणजे त्याला आम्ही म्हणजे 8 बाय 2वर लावलेलं आहे आणि जी मधली एक हे होती नळी 4 फुटावर, त्याच्यामध्ये मका लावला होता.
हां हां
म्हणजे कमीत कमी 1.5, हा 8 फुटावर मका आला.
मकाही तुमचा 8 फुटावर आला म्हणजे.
तो आला आम्हाला जवळजवळ 60 ते 65 70 क्विंटलपर्यंत.
70 क्विंटल आला.
70 आंतरपीक.
70 क्विंटल म्हणजे जवळपास तुम्हाला 30 क्विंटल झाला एकरी.
हा एकरी नाही ना, जास्त येईल ना तो.
30ला थोडं नाही, हेक्टर, 1 हेक्टर आहे ना क्षेत्र, 2.5 एकर म्हणजे 70, हा 30, 28, 29 क्विंटल आला.
हा 1 हेक्टर आहे ना. हां नाही ना साहेब, म्हणजे त्याच्यात वजन होईल ना आपली एक नळी.
नाही नाही, आपण क्षेत्र पकडतोय, नळीने क्षेत्र पकडतोय आपण, पूर्ण क्षेत्र पकडतोय.
हा क्षेत्र, हा हा पूर्ण क्षेत्रामध्ये, हा आंतरपीकमध्ये ते आलं समजा 70 क्विंटल बरोबर.
आणि झाडाची ग्रोथही चांगली झाली. खतं काय दिली होती गुरुजी?
हो तर जे आता नेहमी आपण पोटॅश वगैरे 10-26 काही ठिबकमधून दिलं त्याला, मक्याला जे दिलं तेच त्याला ऑटोमॅटिक गेलं ते.
जे मक्याला तुम्ही देत होते तेही त्याला. तर मित्रांनो तुम्ही पाहू शकता झाडाची वाढही अतिशय सुंदर अशी झालेली आहे.
हां हां
गुरुजींनी मका ही 70 क्विंटलपर्यंत घेतलेला आहे. तर आपणही पारंपरिक शेती,
हां
गुरुजींकडे जमिनी जास्त आहे, पारंपरिक शेती ते करत होते. आमच्या गावाजवळ राहतात. मी त्यांना सांगितलं की पारंपरिक शेती तुम्ही करा, पण ह्या पिकाकडे वळा. तर आता त्यांना आता इथे मजुरी लागणार नाही सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे, आणि मकाही त्यांनी काढलेला आहे. आता गुरुजींचं आणि आमचं चर्चा झालेली आहे, अजून ते त्याच्यामध्ये वेलवर्गीय पीक घेण्याचा विचार करत आहेत.
एवढा 2-4 दिवसात सुरू होईल ते.
आता काय घेण्याचा विचार करताय गुरुजीच्या?
काही नाही, आता एवढा 1-2 दिवसामध्ये आम्ही त्याला वेलवर्गीय पीक घेऊ, एक तर गोल भेंडी म्हणा किंवा खिरं वगैरे असं जे आहे ते आता एखादा कृषी सल्ला घेऊन त्याच्याकडून बघू आता. पण टाकायचं आहे एवढा 2-4 दिवस आम्ही त्याच्यात वेलवर्गीय पीक पूर्ण लावू 2.5 एकरमध्ये.
बरोबर बरोबर. तर मित्रांनो गुरुजींचा नानखुर्दा जळू रस्त्याला अतिशय सुंदर असा प्लॉट बसलेला आहे. तुम्ही त्यांचा प्लॉटवर व्हिजिटही करू शकतात. त्यांच्या प्लॉटला व्हिजिट द्या, एकदा भेट द्या, तुम्हाला स्वतः लक्षात येईल. ॲग्रो फॉरेस्ट्रीमध्ये इथे आता त्यांना काय, आता जे शेत त्यांचं तयार झालेलं आहे, झाडही मोठं होऊन गेलेलं आहे. आता त्यांना पाणी भरणं एवढंच त्यांच्याकडे काम आहे. एक आपण ही नवीन व्हरायटी काढलेली CPM 32, जवळपास 2 वर्षामध्ये कटिंग होऊन जाते. आपल्या परिसरामध्ये जवळपास 35 ते 40 टन उत्पन्न आलेलं आहे. 35चा सरासरी ॲव्हरेज आपल्या परिसरात मिळतोय आपल्याला. 5,000 आजचे जे आमचे खरेदीचे भाव आहेत ते 5,000 रुपये आहेत. 35 टन जरी पकडला जवळपास 2 वर्षामध्ये तुम्हाला 1,75,000चं उत्पन्न होतं. तरी आपणही या पिकाची जास्तीत जास्त लागवड करावी. ज्यांच्याकडे जमिनी जास्त आहे, ज्यांना मजूर भेटत नाही, त्यांच्यासाठी अतिशय योग्य असं हे पीक आहे. तरी सर्वांनी याची लागवड करावी असं मी सगळ्यांना आव्हान करतो. नमस्कार.